सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
आता विघ्नहरची निवडणूक पुढ्यात आहे.
हां
नारायणगाव गट आणि ओबीसी गटामध्ये निवडणूक लागलेली आहे. निकाल काय होईल सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही या गावचे सरपंच आहात, तुमची काय भूमिका, सत्ता कोणाची यावी, तुम्हाला काय वाटतं या दोन गटात काय व्हावं?
तिथल्या कॉन्क्रीटनुसारच कलेक्टरला मागणी केली होती, त्यानुसार सुरू झालं.
वाणी साहेब, मुद्दा पहिला असा आहे की सत्यशील दादाचं काम चांगलं आहे.
आधी सगळ्यात आधी शिवसेनेच सुरू झालं.
जरी मला मतदान नाही, मला मतदानाचा अधिकार नाही, त्या इश्यूशी बोलणं चुकीचं आहे, पण एक सरपंच आहे ना, त्यांनी कारखान्यावर सत्ता सत्यशील दादाचीच राहावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हो, सहाशे पन्नास. आम्ही सगळे मिळून सहाशे पन्नास पॅनल नोंदवली. त्यानुसार जसे येईल तसे तसे आम्ही कंपनी
ठीक आहे, ते दोन जागेंसाठी निलेश असन किंवा ते मोमीन साहेब असन यांनी माघार घेतली नाही. मोमीन साहेबसुद्धा सत्यशील दादाच्या गावचेच होते, त्यांनीसुद्धा मन मोठं करायला लागत होतं, थांबायला लागत होतं. कारखाना बिनविरोध झाला असता निलेश भाऊनी सुद्धा थांबायला लागत होतं. काय होतं माहिती आहे का, इलेक्शन लागल्यावर खर्च कारखान्यावर पडतो, ही जबाबदारी घेतली पाहिजे.
जे तसे आपण ते काम करणार. त्याला प्रशासकीय काम आलं त्यांचं
आणि ठीक आहे, ही दोन माणसं आपण म्हणत नाही, ही दोन माणसं दोन जागांसाठी इलेक्शन लागले साहेब.
काम करून घ्यायचं, त्यांना स्वतःलाच करायचं.
पॅनल आहे का तुमच्याकडे पूर्ण? जर पॅनल असतं तर थोडा विचार झाला असता, बुवा काही होऊ शकतं, काय होऊ शकतं, मग विजय ना मग मतात थोडंफार हे बुवा यांना सत्तर टक्के मतं पडतील, मग तीस टक्के मतं पडतील.
आपण फक्त किट देणार लावायचं ते वाटा आहे गव्हर्नमेंटचा, तेवढा देणार आहे. बाकी सगळं काम त्यांना लावायचं स्वतः करायचं.
आज ती तीस टक्के सुद्धा अपेक्षा नाही आहे.
म्हणजे ते पोल उभे करणं, तारा ओढणं, सगळंच करायचं.
म्हणजे तुम्ही फक्त कारखान्याचे आता तुम्ही सभासद आहात, तुम्हाला सर्व अधिकार संविधान दिलेलं आहे.
नाही, युनिट आपण लावून नाही देत, आपण डायरेक्ट टेक्निकल गाईड युनिट पण त्यांनाच लावून घ्यायचं स्वतः.
सभासदमुळं आता कारखाना लोड पडला ना तुमच्यामुळं, ह्या दोन माणसांमुळं.
सोपं आहे ते लावायला, पिलर उभे करणे, तारा ओढणे आणि बॅटरीचं कनेक्शन देणे.
कारखाना हा सत्यशील दादाच्या हातात भक्कम आहे, चांगला आहे आणि चांगलं काम आहे, कारण की त्या कुटुंबाने त्याचा पाया रचलेला आहे आणि त्यांना त्याची अस्मिता आहे.
नाही नाही, आता टेक्निकल ऑफिसर काही ना तीच लोक म्हणतात नाही बाबा काय
ज्यांनी पाया रचला आहे त्याला त्या वास्तूची जाणीव असती, भावना असती. त्यामुळं कारखाना सत्यशील दगर दादकच राहिला पाहिजे आणि प्रचंड बहुमताने.
द्या आम्हाला लावून,
म्हणजे आता काय मतदान होतंय ना, तिथं नव्याण्णव टक्के मतदान हे सत्यशील दादाच्या पॅनलला, म्हणजे सत्यशील दादा झालं पाहिजे.
पण त्यात त्यात आपलं आपलं
आणि एक टक्का म्हणजे भविष्यात ती एक दोन जागा कशासाठी लढवतात हे आपल्याला बी कळतं साहेब, हे बोलायची गोष्ट नाही, हे लढवलं गेलं नाही पाहिजे.
हां हां लाईट ना मी सांग घेतले ना.
तुम्हाला लढवायचंच होतं तर अख्खा पॅनल लावून लढायचं होतं. शेतकरी संघटनेला मानलं पाहिजे, अंबादास डोकेला, अंबादास हांडेला मानलं पाहिजे.
मी बोलते त्यांच्याशी.
यांनी मन मोठं करून सगळ्यांनी माघार घेतली.
दिले का?
ह्या दोन माणसांनी सुद्धा माझं असं वैयक्तिकमध्ये वैयक्तिक मला अधिकार दिले संविधानाने बोलायचा, हे दोन माणसांनी सुद्धा माघार घ्यायला लागत होत्या आणि कारखाना बिनविरोध व्हायला लागत होता.
सांगून ठेवलं, रिफ्यूज द्यायला हां.
असो इलेक्शन लागले पण आम्ही सत्यशील दादाबरोबर आहेत. मतदारांना बाहेर काढून सत्यशील दादाला मतदान करून घेऊ, हा तुम्हाला विश्वास सांगतो.